आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार अशी इडली आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. पण त्याचबरोबर अगदी थंड झाल्यावर सुद्धा अगदी हलकी फुलकी आणि मऊसूत अशी ही राहणारी इडली आहे. चला तर मग सुरू करूया. आता इडली बनवण्यासाठी इथं आपण 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ कोणता वापरायचा तर रेशनचा सुद्धा तुम्ही इथे तांदूळ वापरू शकता आणि रोजच्या वापरातला सुद्धा तांदूळ इथं वापरू शकता. पण ज्या तांदळाचा भात अगदी हलका फुलका मोकळा सुटसुटीत होतो तोच तांदूळ आपल्याला इथं वापरायचा आहे. इंद्रायणी तांदूळ सोडला तर तुम्ही इथं कोणताही तांदूळ जो आहे तो वापरू शकता. 3 वाटी तांदूळ घेतले, त्यानंतर 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाण्यामुळं थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जर तुम्ही इडली बनवत असाल तर पीठ छान असं फर्मेंट व्हायला मदत होते आणि इडलीसुद्धा छान अशी चविष्ट लागते. त्याचबरोबर 1 चमचा इथं आपण साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जो आहे तो चिकट असतो, त्याच्यामुळं काय होईल की इडली जी आहे ती आपली थंड झाल्यावर सुद्धा छान मऊ लुसलुशीत राहणार आहे. त्यासाठी आपण 1 चमचा साबुदाणा घेतलेला आहे आणि आता हे पाणी टाकून 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 3 वाटी तांदळासाठी आपण 1 वाटी इथं उडीद डाळ घेतलेली आहे. तुम्ही जर जे वापरणारे जिन्नस आहात अगदी वाटीच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने योग्य प्रमाणात घेतले तर इडली तुमची छान अशी तयार होणार आहे. आता हे 7 ते 8 तास छान असं भिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण ज्या वाटीनं तांदूळ आणि डाळ घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी मी पोहे भिजत ठेवले होते. एक 5 मिनिटासाठी आपल्याला हे पोहे जे आहे ते भिजवून घ्यायचे आहे. आणि हे डाळ तांदूळ जे आहे ते इथं मी वेगवेगळं भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही एकत्रसुद्धा हे भिजवू शकता. एक 6 ते 7 तास हे भिजवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता हे छान असं दळून घ्यायचं आहे. आता आपण हे आंबवलेलं जे पाणी आहे तेच इथं आपल्याला पीठ दळण्यासाठी वापरायचं आहे. आता थोड्याशा पाण्यामध्ये आपण हे पीठ जे आहे ते छान असं बारीक करून घेणार आहोत. आता हे मिक्सरला छान असं बारीकसर आपण हे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, जेवढं बारीक आपल्याला हे दळून घेता येईल तेवढं आपल्याला छान असं दळून घ्यायचं आहे आणि एका डब्यामध्ये आपण ओतून घेतलेलं आहे. आता डाळ आणि पोहे आपल्याला एकत्र वाटून घ्यायचे आहेत. आणि आता हे सर्व पीठ आपण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे पिठामध्ये उष्णता तयार होते आणि पीठ फर्मेंट व्हायला मदत होते, त्यासाठी आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि 8 ते 10 तासांसाठी आपल्याला हे झाकण ठेवून उबदार ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ जे आहे ते छान असं फर्मेंट व्हायला मदत होते. मग तुम्ही कुकरमध्ये किंवा ओव्हनमध्ये सुद्धा हे ठेवू शकता, जेणेकरून पीठ जे आहे ते छान असं फर्मेंट होईल आणि तुमची इडली किंवा डोसा छान हलका फुलका आणि जाळीदार होण्यास मदत होते. तुम्ही इथं पाहू शकता आपलंसुद्धा पीठ जे आहे ते अतिशय छान असं फुलून आलेलं आहे. हे पहा, आणि अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. उबदार जागी ठेवल्यामुळं पीठ फर्मेंट व्हायला मदत होते.
तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. आता इडलीच्या प्लेटमध्ये आपण हे छान असं ओतून घेतलेलं आहे आणि आता इडली कुकरमध्ये पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला ही प्लेट जी आहे ते ठेवून द्यायची आहे. आणि ह्या प्लेट ठेवून दिल्यानंतर एक 15 मिनटासाठी आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे आणि 15 मिनटानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही तर पाहू शकता मस्त अशी आपली इडली जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार अशी आपली ही इडली जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी हलकी फुलकी आणि फ्लफी इडली बनवून तयार होते. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.